तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी आणि आत्तापर्यंत कधीही न झालेला जो काही निर्णय आहे तर तो आता झाला फायनली. सगळ्या या ठिकाणी ज्या काही महाराष्ट्रातील आपल्या माता आणि बहिणी आहेत त्यांच्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे, तुमचा फॉर्म जरी रद्द भरलेला असेल, तुम्हाला आतापर्यंत एकही हप्ता जरी मिळालेला नसेल तर तुमच्या सगळ्यांसाठी ही आनंदाची बातमी आणि खुशखबर आहे. कारण जो काही महाशिवरात्री निमित्ताने जो काही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी निर्णय घेतलेला आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण आणि सगळ्यात मोठा खुशखबर देणारा निर्णय आहे. तर तमाम नियम व अटी लागू केलेल्या होत्या तर त्या सर्व या ठिकाणी रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि महाशिवरात्री निमित्ताची हीच खुशखबर आहे. आणि ज्यांचे फॉर्म रद्द झालेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तर ज्या लाडक्या बहीण योजनेमध्ये नियम व अटी या ठिकाणी लागू करण्यात आलेल्या होत्या तर त्या सर्व या ठिकाणी आजपासून रद्द करून जेवढ्या पण बहिणींनी फॉर्म भरलेला आहे तेवढ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये आता पैसे पाठवण्यात येणार आहे, असा निर्णय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी लाईव्ह भाषणामध्ये दिलेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे सगळ्याच बहिणींना पैसे मिळणार आहे ज्यांचे फॉर्म रद्द झालेले त्यांना पण. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, तुम्हाला महाशिवरात्री निमित्ताने गिफ्ट पण भेटणार आहे आणि बोनस पण भेटणार आहे. तर तुम्हाला 3-3 जवळपास डबल डबल पैसे भेटणार आहे. 6 ते 7,500 रुपये तुमच्या खात्यात डिपॉझिट होणार आहे. तर कोणकोणत्या बहिणींच्या खात्यात होईल, सगळ्यांच्या होईल आणि कधी होईल ते मी तुम्हाला सांगतो आणि गिफ्ट आणि बोनस संदर्भात अपडेट काय, तर बघा माहिती जाणून घेण्याच्या अगोदर सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि संपूर्ण अपडेटही या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम मी देत असतो, त्यामुळे या ठिकाणी व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, तुम्हाला जी काही अपडेट मी देणार आहे त्याच्यामध्ये 3 ते 4 टप्प्यांचा या ठिकाणी समावेश आहे. 3 ते 4 टप्प्यांमध्ये तुम्हाला मी अपडेट देणार आहे. 27 फेब्रुवारीची ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आता बघा, 27 फेब्रुवारी 2025 पाहू शकतात, Ladki bahini yojana 27 फेब्रुवारी या सर्वच महिलांना पाठवले 3+ म्हणजे 3000 आणि प्लस 3000 असे या ठिकाणी टोटल 6000 रुपये लाईव्ह. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सर्व नियम व अटी रद्द, त्यांची माहिती आहे की सर्व नियम व अटी या ठिकाणी रद्द केला आणि या बहिणीचा झाला डबल डबल लाखोंचा फायदा. आता कोणत्या बहिणींना लाखोंचा फायदा झाला, डबल डबल पैसे कोणाला भेटतील ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. बघा, महाशिवरात्री निमित्ताने माझ्या सर्व लाडक्या बहिणींना गिफ्ट व बोनस वाटप या ठिकाणी मी करणार आहे आणि देणार आहे. आता बघा पुढं बघा, Ladki bahini yojana 2025 या ठिकाणी फेब्रुवारीचा जो काही वाट पाहणारा म्हणजे भरपूर बहिणी या ठिकाणी वाट पाहत आहे की हप्ता आता येईल तेव्हा येईल आणि 10 लाख बहिणींना अगोदर पैसे पाठवलेले आहेत हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. आता बघा, मोठी खुशखबर तुमच्यासाठी हे की 6000 रुपये डायरेक्ट खात्यात जमा, नवीन आदेशानुसार सर्व अटी व नियम माफ, नियम व अटी या ठिकाणी रद्द. तर जाणून घ्या सविस्तर माहिती. आता बघा, रद्द झालेले नियम काय हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता रद्द झालेले नियम काय हे तुम्हाला अगोदर माहिती पाहिजेत. बघा, घरातील या ठिकाणी कोणी सरकारी नोकरीला असायला नको पाहिजेत, हे तुम्हाला या ठिकाणी नियमामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर महिलांच्या नावावर शेती असायला नको पाहिजेत, हे पण नियमामध्ये आहे. कुटुंबातील वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे होतं, तर ते वाढलेलं असलं तरी तुमच्यासाठी या ठिकाणी खुशखबर आहे, ते चालेल. त्याच्यानंतर चारचाकी कारचं मी तुम्हाला बोललो. त्याच्यानंतर या ठिकाणी समोरचे जे काही अनेक नियम आहे, तर महिलांना समजा दुसऱ्या योजनेचा लाभ दिला जातोय, तुम्ही इथं पण तुम्हाला लाभ पाहिजे. आता दुसरी या ठिकाणी राजीव गांधी योजना असो, काही शेतकऱ्यांसाठी योजना आहे, कारण महिलांच्या नावावर शेती आहे आणि शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी शासन योजना काढत असतं, मग त्यांना तिथं पण आणि इथं पण या ठिकाणी लाभ भेटतो. तर मग इथं त्यांचं नाव कॅन्सल झालं होतं, परंतु त्यांना लाभ भेटेल. त्याच्यानंतर विधवा पेन्शन असो, अनेक योजना असो, तर अशा ज्या काही योजना आहेत, तर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे हे जे काही अटी व नियम आहेत तर हे रद्द करून सगळ्या बहिणींना सरसकट डबल डबल पैशांची वाटप आणि पैसा मिळणारे बँक खात्यात डिपॉझिट होणार आहे. त्या संदर्भात ही खुशखबर आहे. आता तुम्हाला नियम व अटी लक्षात आल्या असतील. आता याच्या पुढं महत्त्वाचं म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काय माहिती दिली ती मी तुम्हाला आता थोडक्यात देतो. बघा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आजच आपले लाडके मुख्यमंत्री आणि बहिणींचे म्हणजेच तुमचे माता बहिणींनो लाडके भाऊ देवेंद्र फडणवीस साहेब यांनी योजनेचे संपूर्ण पैसे व आवश्यक या ठिकाणी जे काही आवश्यक आश्वासन देत सांगितले की Ladki bahini yojana ज्या बहिणींनी फॉर्म भरला आहे अशा सर्व बहिणींना आजपासून सर्व नियम व अटी रद्द करून सर्व हप्ते व बाकीचे तुमचे जे काही उर्वरित हप्ते, आता काहींना मागचे हप्ते भेटलेले नाही आहे आणि आता जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तो आहे 8वा. तर बघा, 8वा हप्ता आणि याच्या मागचे जेवढे पण बाकी असतील तर सर्व हप्ते तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. या संदर्भात त्यांनी अपडेट दिलेली आहे. तर म्हणजे आताचा हप्ता आणि बाकी असलेले सर्व हप्ते साहेबांनी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील असं आश्वासन देऊन ही बातमी लाईव्ह दिलेली आहे. तर यापासून अनेक बहिणी खुश झालेल्या आहेत. आता बघा, काही बहिणींनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि महत्त्वाचं म्हणजे लाभ मिळवलेला आहे. मग अशा बहिणींचा फॉर्म रद्द होईल का, त्या संदर्भात त्यांनी क्लिअर करून दिलेलं आहे की सगळ्यांना या ठिकाणी नियम व अटी तोडून पैसे भेटतील, योजनेचे लाखो रुपये या ठिकाणी वाटप सुरू असणार आहे. आणि महाशिवरात्रीचं जे काही गिफ्ट आहे तर ते तुमच्यासाठी हेच आहे बहिणींनो की महाशिवरात्रीचं गिफ्ट आणि बोनस म्हणजे नियम व अटी रद्द करून देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे नियम व अटी रद्द केलेल्या आहेत आणि जे काही मागचे पैसे तुमचे बाकी होते तर ते असे टोटल तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर हेच तुमच्यासाठी महाशिवरात्रीचं बोनस आणि गिफ्ट आहे.
तर ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. अटी व नियम तोडण्यात आलेले आहे. महत्त्वाचं म्हणजे मग तुम्ही कुठेही फॉर्म भरलेला असला तरी तुम्हाला पैसे भेटतील. महत्त्वाचं म्हणजे हे तुमच्यासाठी बोनस आणि गिफ्ट आहे आणि मागचे हप्तेसुद्धा तुम्हाला रेग्युलर भेटतील. तर हे पण तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, बोनस आहे. तर महाशिवरात्री निमित्ताने हीच ऑफिशियल अपडेट समोर आलेली होती. आता महत्त्वाचं म्हणजे 10 लाख बहिणींना अगोदर पैसे पाठवलेले आहेत. ते महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये असू द्या, त्यांना पैसे आलेले आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे बघा, तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती आली असेल की बोनस काय आहे, गिफ्ट काय आहे. आता पैसे कधी येणार आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर पैसे वरून पाठवण्यात आले आणि महत्त्वाचं म्हणजे ते 48 तासाच्या आत जवळपास देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी क्लिअर केलेलं आहे की 48 तासाच्या आत तुमच्या सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे डिपॉझिट होऊन जातील. ते तुम्हाला या ठिकाणी टप्प्याटप्प्याने भेटणार आहेत. मग तुम्हाला असं म्हणायचं नाही की शेजारच्यांना बाजूच्यांना आले आणि मला आलं नाही, तर तुम्हाला सगळ्यांना पैसे येतील टप्प्याटप्प्याने. ते वरून प्रोसेस करण्यात आलेली ते प्रोसेसमध्ये पैसे येत असतात. तुमचं पण एक काम आहे की या ठिकाणी ज्यांचं या ठिकाणी आधार लिंकिंग बाकी असेल त्यांनी आधार लिंकिंग करा. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्याहून महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी हे होतं की तुम्हाला पैसा भेटणं हे आवश्यक आहे. ज्या काही नियम व अटी तोडलेल्या आहेत, आधार लिंकिंग केल्याबरोबर तुमच्या बँक खात्यात पैसे डिपॉझिट होतील. आता महत्त्वाचं म्हणजे सगळं काही तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आहे, तुम्हाला किती हप्ते मिळाले, काय मिळालं कमेंटमध्ये सांगा. हीच होती महाशिवरात्रीची गुड न्यूज आणि खुशखबर. आता यामध्ये महत्त्वाचं हे होतं की आपल्या चॅनलला तुम्ही सर्वप्रथम पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर पण करा. सो या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करायचं आहे, लाईक करायचं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.